कार्यक्रमाच्या एकूण अनुषंगाने विचार केला तर कार्यक्रमाला वेळ झालेला आहे आणि जरा थोडंसं आपले कार्यकर्ते काही बाहेर जाणार आहेत, त्यामुळे मी अगदी थोडक्यामध्ये सांगतो. बऱ्याच जणांना माहीत नाही की महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती ही संपूर्ण महाराष्ट्रभर काम करते. केवळ महाराष्ट्रामध्येच काम नाही आता अलीकडं, तर देशामध्ये आणि जगभरामध्ये सुद्धा महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीने केलेले जे कायदे आहेत त्या कायद्यांचा काही प्रमाणातला भाग काही राज्य आता घेऊ पाहत आहेत. आणि म्हणून जे अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या चळवळीमध्ये जे काम करतात त्याच्यामध्ये आता इथे ज्या प्रमुख दोन व्यक्ती आहेत त्यांचा मी तुम्हाला थोडक्यात परिचय करून देतो, कारण आपल्याला हे माहीत नाही की एवढी मोठी माणसं या आपल्या गावामध्ये आलेली आहेत. हे जगदीश काबरे सर म्हणून जे आहे हे महाराष्ट्रातले एक थोर विचारवंत आहेत. त्यांनी आत्तापर्यंत जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे, जे माझ्या वाचनात आहे त्याप्रमाणे चाळीस एक पुस्तकं त्यांनी जगदीश काबरे सरांनी लिहिलेली आहेत. लहान मुलांनी खरं तर कॉलेजमधल्या हायस्कूलमधल्या मुलांनी ती पुस्तकं वाचली पाहिजेत. आणि जगदीश काबरे सर हे अगदी छोट्या छोट्या गोष्टीमधून आपल्याला हे विज्ञान काय आहे, विज्ञान आपण शिकतो, हे विज्ञान एखादा मुलगा बी एस सी होतो, एम एम एस सी होतो, तो शास्त्रज्ञही होतो, पण त्याला वैज्ञानिक दृष्टी असतेच असं नाही. तर विज्ञान एका बाजूला राहतं आणि वैज्ञानिक दृष्टी एका बाजूला राहते. काबरे सरांनी आयुष्यभर सगळ्या माणसांना वैज्ञानिक दृष्टिकोन देण्याचं काम केलेलं आहे. म्हणून काबरे सरांचा या गावामध्ये आपण आबांनी त्यांना बोलवलं, फार मोठा माणूस या गावामध्ये आलाय. हे आपल्याला कदाचित काही जणांनी कल्पनाही नसेल की एवढा मोठा माणूस इथं आपल्या या पांढरीला पाय लागतात. तर मी जास्त आता त्यांची काही ओळख करून देणार नाही, कारण ते संपूर्ण महाराष्ट्रभर हे काम करत असतात आणि फिरतात. त्याचबरोबर दुसरे जे आपले प्रमुख पाहुणे आहेत, जे आता तुम्हाला प्रोजेक्ट दाखवणार आहेत, ते डॉक्टर संजय निटवे. अंधश्रद्धा निर्मूलन समितीमध्ये चळवळीमध्ये स्थापनेपासून ते एवढंच काम करतात. ते स्वतः डॉक्टर आहेत, त्यांचं एक चांगलं संघटन आहे आणि केवळ समाजासाठी ते ते काय कुठल्या कार्यक्रमाला जातात, स्वतःचा प्रोजेक्ट घेऊन जातात. खरं तर हे समाजाप्रती दिलेलं त्यांनी योगदान आहे. आणि हे डॉक्टर संजय निटवेंचं फार मोठं काम ह्या महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीमध्ये आहे. मी ह्या दोघांचंही अगदी अल्प वेळात मी इथं त्यांचं स्वागत करतो. त्यांना इथं आता मी अशी परवानगी देतो की त्यांनी आपली मांडणी मांडावी. डॉक्टर निटवे सरांनी प्रोजेक्टवर जे काय आहे ते आपली मांडणी चालू करावी.